नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात हिवाळा विशेष अतिशय चटपटीत असं गाजराच्या लोणच्याची रेसिपी. आपण नेहमी करता आंब्याचं लोणचं, लिंबाचं लोणचं बनवून खातच असतो, पण हिवाळ्याच्या दिवसामध्ये हे भाज्यांचे लोणचे देखील खूप मस्त लागतात. ताजे ताजे बनवलेले हे भाज्यांचे लोणचे करून बघा, अगदी जिभेची चव वाढवणारे असे हे लोणचे आहेत. चला तर मग बघूयात आता याची कृती. गाजराचं लोणचं बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे पाव किलो गाजर. गाजर पाण्याने स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतली आणि असे उभे उभे काप करून घेतले आहे. शक्य तेवढे पातळ काप करा, म्हणजे लोणचं लवकर मुरतं. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे 3 ते 4 हिरव्या मिरच्या. ह्या फिक्या ज्या पोपटी हिरव्या मिरच्या आहे त्या मी इथे वापरणार आहे. ह्या मिरच्यांमुळे ह्या लोणच्याची चव खूप वाढते, पण तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथे नाही वापरली तरी चालेल. सर्वप्रथम खलबत्त्यामध्ये 8 ते 10 काळी मिरी, 3 ते 4 लवंग आणि थोडासा दालचिनीचा तुकडा आपल्याला कुटून घ्यायचा आहे. हे लवंग, मिरे आणि दालचिनीची पावडर आपण काढून घेऊया. खूप कमी प्रमाणामध्ये असल्यामुळे मिक्सरला बारीक होत नाही, त्यामुळे या प्रकारे आपण वेगळी बारीक करून घेऊ. त्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये अर्धा टेबलस्पून धणे, अर्धा टेबलस्पून बडीशोप घेऊया आणि हे देखील किंचित रवाळ असं आपल्याला बारीक करायचं आहे. अगदी फाईन पावडर करू नका. मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे थोडं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे असं जाडसर मी हे वाटून घेतलं. आता आपल्याला हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हलक्या हलक्या हाताने हे पाखळून घ्यायचं आहे, म्हणजे ही धण्याची जी साल आहे ही वेगळी होईल. ही जी बारीक पावडर आणि धण्याची साल आहे ही वेगळी करून घ्या. आणि ही जी रवाळ अशी उरलेली बडीशोप आणि धण्याची पावडर आहे ही आपल्याला घ्यायची आहे. इथे छोट्या कढईमध्ये मी 3 टेबलस्पून शेंगदाणा तेल गरम करायला ठेवलं आहे. ह्याऐवजी तुम्ही घरगुती वापरातील कुठलंही तेल वापरू शकता. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तेल चांगलं गरम झालं, ह्यातून असं धूर निघायला सुरुवात झाली. आता आपण गॅस बंद करूया. हे गरम तेल आता एका पसरट भांड्यामध्ये आपण टाकूया.
आता अगदी 1-1.5 मिनिटासाठी हे तेल थोडंसं थंड व्हायची आपल्याला वाट बघायची आहे. खूप गरम तेलामध्ये आपल्याला मसाले घालायचे नाही, नाहीतर ते करपतात आणि खूप गार तेलामध्ये देखील घालायचे नाही, कारण ते नीट फ्राय होणार नाही. त्यामुळे याची थोडी वाफ कमी झाली, टेम्परेचर थोडंसं कमी झालं की मग आपण यामध्ये हे धणे आणि बडीशोपची पावडर घालूया. मोहरीची डाळ अर्धा टेबलस्पून मोहरीची डाळ आहे. आपण कुटलेलं लवंग, मिरी आणि दालचिनीची पावडर, पाव टीस्पून हिंग आहे, थोडी हळद, तेलाची थोडी वाफ गेल्यानंतरच हे मसाले घाला, म्हणजे हे नीट तळले जातील आणि करपणार देखील नाही. आता आपल्याला अजून थोड्या वेळासाठी हे जरा गार होऊन द्यायचं आहे. अजूनही हे जरा गरम आहे. सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालूया. शक्यतो बॅडगी मिरचीचं तिखट वापरा, म्हणजे रंग खूप छान येतो. हळूच तेलामध्ये टाकून बघा. तिखट आपल्याला अगदीच कोमट तेलामध्ये घालायचं आहे. खूप लगेच हे तिखट करपतं. बघा याला रंग किती मस्त आला आहे. हे मसाले अगदी मस्त तळले गेले, ह्याचा खूप छान अरोमा येत आहे. आता हे पूर्णपणे गार होण्यासाठी 10 मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून देऊ. रूम टेम्परेचरला येण्याची आपल्याला वाट बघायची आहे. गरम मसाल्यामध्ये आपल्याला गाजर घालायचे नाही. हा मसाला पूर्णपणे गार झाला. आता यामध्ये कापलेली मिरची आणि गाजर घालू. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 2 टेबलस्पून लिंबाचा रस घालूया. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे लोणचं मुरायला फार वेळ लागत नाही, तुम्ही अगदी लगेच देखील हे खाऊ शकता आणि एक दिवसानंतर खाल्लं तर खूपच अप्रतिम लागतं. तुम्ही बघू शकता हे लोणचं मी छान मिक्स करून घेतलं. कलर देखील बघा याला किती मस्त आला आहे आणि अगदीच चटपटीत खमंग असं हे लोणचं तयार झालं.
अतिशय चटपटीत असं गाजराचं लोणचं तयार आहे. हे लोणचं तुम्ही कोरड्या हवाबंद बरणीमध्ये, शक्यतो फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे 10 ते 15 दिवस देखील सहज टिकतं. हे जे भाज्यांचे लोणचे आहे हे फार टिकत नाही, त्यामुळे ताजे ताजे बनवा आणि खा, खूप मस्त लागतात. फार मुरत ठेवायची गरज नाही, अगदी एक दिवसात लोणचं मुरतं, त्यामुळे तात्पुरते बनवा आणि खा. खूप मस्त अशी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.